Thank you Hemant sir. आता आपण पुन्हा एकदा तिसऱ्या सामन्याकडे येणार आहोत. नाणेफेकीचा कौल अक्सा संघाने जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं. अक्सा मास्टर्स या संघाने जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं होतं SHIMPOLI MASTERS या संघाला. तर दोन सलामीचे फलंदाज आपल्या समोर आलेले आहेत. स्ट्राईकवर आपण बघतोय मनोज आणि नॉन स्ट्राईकवर फलंदाज आहे तो, सॉरी मला वाटतं स्ट्राईकवर निलेश आणि नॉन स्ट्राईकवर मनोज, हे दोन सलामीचे फलंदाज आहेत. आणि पहिलं शतक नेहमीप्रमाणे गोलंदाजसाठी गोलंदाज धुरंधर घेऊन येतोय. स्ट्राईकवर निलेश, नॉन स्ट्राईकवर मनोज आणि गोलंदाजसाठी गोलंदाज पहिलं शतक धुरंधर घेऊन येतोय. नाही मान नको ते. अल्ला ती खुर्ची दे ना बसायला, ते नावं सांगण्यासाठी आले तिकडे. दे इथं दे, सोड, ते घे बाबा. सामन्याला सुरुवात करायची आहे. येस, पंच संजय सांगेकर आता आपल्या समोर स्ट्राईक पंच दिसत आहेत आणि कपिल सरांना त्यांनी लेग साईडच्या दिशेने पाठवलेलं आहे. पहिला चेंडू घेऊन होते धुरंधर मात्र आपल्या शतकातील पहिला चेंडू right arm over the wicket मारा. आमच्या एंड कडनं धावला सुरुवात करतोय आणि पहिला चेंडू मारण्याचा प्रयत्न खूप ऑफ स्ट्रीटच्या बाहेर, मात्र फलंदाजाला असं थोड्या वेळासाठी वाटलं की वाईट होईल, पण असे चेंडू जर आपण बघितलं, अग्नेलो पाटील सरांचं देखील आगमन झालं, त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे. पहिला चेंडू डॉट, दुसरा चेंडू घेऊन येतोय धुरंधर. आणखी एक चेंडू, काय जबरदस्त चेंडू बघायला मिळतो. फलंदाज इथं बाद झालेला आहे, स्टम्पिंग बाद झालेला आहे फलंदाज. काय जबरदस्त स्टम्पिंग बघायला भेटतंय. आणि मला वाटतं ते स्टम्पिंग बाद झालं म्हणजे यष्टीरक्षक, मला वाटतं रवी कोण आहे यष्टीरक्षक? येस, मनीष ठाकूर हा यष्टीरक्षक आहे. त्यांनी जबरदस्त आपलं माइंड चालवलं, हातात चेंडू न मिळता.
अप्रतिम शॉट डाऊन the ground केला होता सरळ चौकारासाठी.
पुन्हा एकदा गोलंदाज धुरंधर आपल्या षटकातील पुढचा चेंडू, पुन्हा एकदा बिग हिट आहे. क्षेत्ररक्षकाच्या जवळ आहे की बघायचं आहे, पण क्षेत्ररक्षक तिथं ऍक्च्युली होता, हाताला थोडा लागला चेंडू, थोडा लागून त्याच्या हातातून पडलेला आहे. त्याच्यामुळे इथं बघा मला वाटतं मनोज या फलंदाजाला इथं बाद व्हावं लागलेलं आहे. मनोज हा फलंदाज इथं धावबाद होतोय. मनोज हा धाव दुसऱ्यासाठी धावत होता, पण मला वाटतं जो नॉन स्ट्रायकर जो फलंदाज होता अपीलवर धरून ठेवलेलं आहे पंच कपिल सराणे आणि फलंदाज बाद होतोय. इथं नील देखील फलंदाज बाद झाले. 5 या धावसंख्येत नंबर 3चा फलंदाज बाद झाला SHIMPOLI MASTERS या संघाचा.
या दोन टीम मध्ये हा टॉस केला जातोय. व या टॉसचा बॉस कोण होतोय, हेड या टेल? अनोखा टॉस आपल्याला पाहायला मिळतोय, हेड या टेल?
यस, प्रतीक ठाकूर स्ट्राईकवर येतोय आणि काय तिथं मला ओ चेंडू पुन्हा एकदा रवी यांच्याकडून मला वाटतं ड्रॉप झालेला आहे झेल. एकच धाव मिळेल. एक सोपा झेल नव्हता, अवघड झेल होता. पुढे भरपूर असं बोललं की 10-15 मीटर त्यांना जावं लागलं होतं तिथं झेलसाठी, पण तो झेल ड्रॉप झालेला आहे. एक जीवदान मिळतंय प्रतीक ठाकूर या फलंदाजाला, मात्र एक धाव तिथं मिळते. या एक धावेच्या साहाय्याने धाव संख्या पोहोचली ती 6 या धावसंख्येवर. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय तेव्हा धावसंख्या झाली ती 6, 3 फलंदाज बाद. भाटी संघाने टॉस जिंकून प्रथम बॉलिंग स्वीकारले. Thank you Kishore.
भाटी संघाचा कॅप्टन किशोर कोळे यांनी टॉस जिंकून प्रथम बॉलिंग स्वीकारले, सॉरी क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. याच्यानंतर होणारा सामना आपण बघतोय भाटी मास्टर्स वर्सेस संजय. पुन्हा एकदा गोलंदाज दुसऱ्या षटकासाठी येतोय पंकज ठाकूर. आपल्या षटकात पहिला चेंडू, ओ बघा काय डिलेव्हरी आहे, काय जबरदस्त चेंडू आहे, टप्पा पडल्यानंतर बाहेर निघतोय. असं पहिला गोलंदाज आहे या ग्राउंडवर की रबर बॉल देखील तो टर्न करू शकतोय, असं पंकज ठाकूर यांच्याकडून बघायला मिळतंय. एक असा गोलंदाज ज्या गोलंदाजांनी भरपूर सामने आपल्या गोलंदाजीच्या जीवावर जिंकवलेले आहेत, तोच गोलंदाज इथं येतोय पंकज ठाकूर. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. स्ट्राईकवर फलंदाज प्रतीक ठाकूर. पुन्हा एकदा तसा चेंडू, आता मात्र थोडा टप्पा पडल्यानंतर एक्स्ट्रा बाउन्स घेतोय, पण टर्न झालेला आहे चेंडू, पुन्हा एकदा टर्न होतोय. फलंदाज प्रतीक ठाकूर मारण्याचा प्रयत्न केला होता लॉंगॉनच्या दिशेनं, मात्र बॅट आणि बॉलमध्ये कॉन्टॅक्ट नाही आहे. यष्टीरक्षक मनीष ठाकूर यांच्या मार्फत पुन्हा गोलंदाजाला चेंडू दिला जातो. दोन चेंडू टाकले, दोन्ही चेंडू डॉट्स आहेत आणि दोन्ही चेंडू एकाच लाईनमध्ये आहेत. एवढंच आहे की एक चेंडू उडाला होता आणि दुसरा चेंडू बसला होता. पुन्हा एकदा गोलंदाजसाठी आपल्या गोलंदाजाच्या मार्गावर येतोय पंकज ठाकूर आणि समोर जो फलंदाज आहे तो म्हणजे प्रतीक ठाकूर. म्हणजे बघा ठाकूर तो ठाकूर आहे. प्रतीक ठाकूर यांची ओळख तुम्हाला माहिती असेल, दत्ता ठाकूर जे आहेत त्यांचे सुपुत्र आहे. पुढचा चेंडू जातोय तो फायनलच्या दिशेने, नो मॅन्स लँडमध्ये चेंडू जातोय कार्पेटच्या दिशेनं 4 या धावसंख्येसाठी. 5 धावसंख्येवर पोहोचलं तर टोटल धावसंख्या झाली SHIMPOLI MASTERS या संघाची 10 या धावसंख्येवर. 10 धावा 3 फलंदाज बाद. पुन्हा एकदा गोलंदाज पंकज ठाकूर आपल्या षटकातील पुढचा चेंडू प्रतीक ठाकूर या फलंदाजाला. आता बघूया कोणत्या प्रकारे गोलंदाजी करतोय पंकज ठाकूर प्रतीक ठाकूर या फलंदाजाला. पुन्हा एकदा बिगिट करण्याचा प्रयत्न, मात्र मिसटाईम स्ट्रोक होतोय, चेंडू एजवर लागतोय, चेंडू स्वतः फॉलो थ्रू मध्ये पकडला जातोय. गोलंदाज पंकज ठाकूर यांच्याकडून धाव मिळत नाहीये, डॉट बॉल आहे. 4 चेंडू टाकलेत पंकज ठाकूर यांनी, पहिला चेंडू डॉट, दुसरा चेंडू देखील डॉट, तिसऱ्या चेंडूवर एक खणखणीत आई एकवीरा चषकाचा चौकार आणि चौथा चेंडू देखील डॉट आहे. पुन्हा एकदा गोलंदाज पंकज ठाकूर आपल्या षटकातील पुढचा चेंडू प्रत्येक या फलंदाजासाठी. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, पुन्हा टप्पा पडल्यानंतर थोडा बाहेर निघतोय, लेग स्विंगचा मारा बघायला मिळतोय पंकज ठाकूर यांच्याकडून आणि पुन्हा एकदा डॉट बॉल. म्हणजे आतापर्यंत जे 5 चेंडू टाकले त्याच्यामध्ये 4 डॉट्स आहेत आणि एका चेंडूवर चौकार आलेला आहे. चांगली गोलंदाजी पंकज ठाकूर यांच्याकडून बघायला मिळते. आता शेवटचा चेंडू आहे दुसऱ्या षटकातील, स्ट्राईकवर पंकज ठाकूर. SHIMPOLI MASTERS संघात एक धडाकेबाज फलंदाज आपल्या समोर उभा आहे.
पुन्हा एकदा चेंडू मात्र बघूया, चेंडू उंच उडालेला आहे पण क्षेत्ररक्षक थोडा त्याच्या चेंडूच्या जबल देखील नाही आहे. नितीन तिथं धावतो, एक धाव पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावेला देखील धावलेले आहेत, दुसरे देखील धाव पूर्ण झालेले आहेत. याचा अर्थ की 2 शतकाचा खेळ संपलेला आहे आणि धाव संख्या झाली ती 12. 12 धावा, 3 फलंदाज बाद. थोडी संधी आपण डीजेवाल्याला देणार आहोत, तो डीजे वाजवायचा आहे. सॅक्रिफाईस केलेलं हे विकेट आहे. स्टम्पिंग बाद झालेलं आहे फलंदाज प्रतीक ठाकूर, दत्ता ठाकूर सरां. 13 या धावसंख्येत 14 फलंदाज बाद झालेला आहे. नवीन फलंदाज येतोय जितेश कोळी, एक असा फलंदाज ज्या फलंदाजांनी चांगली करामत भरपूर सामन्यामध्ये केलेली आहे, तोच आता मास्टर शिंपोली संघाचा जितेश कोळी येतोय स्ट्राईकवर संजय ठाकूर यांच्या समोर. संजय ठाकूर यांनी आतापर्यंत 4 चेंडू टाकलेत, फक्त एक धाव दिले, एक फलंदाज देखील बाद केलेला आहे. याचा अर्थ की जो गोलंदाज आहे तो यशस्वी ठरले या शतकामध्ये संजय ठाकूर. पुन्हा एकदा चेंडू बघा, काय जबरदस्त चेंडू. थोडी आता मात्र पेसमध्ये थोडी बदल केली, चेंडू थोडा असं म्हणा की वेगवान चेंडू होता, मारण्याचा प्रयत्न, मिस टाइम स्ट्रोक होतोय. हँडलचं जे मला वाटतं जो हँडल आपण हात लावतो हँडलला, तिथं वरती लागले स्टिकर आहे, तिथं चेंडू तिथंच राहतोय. यष्टीरक्षक मनीष ठाकूर पकडून पुन्हा गोलंदाज संजय ठाकूर याला दिला जातोय. शिंपोली मास्टर संघाच्या धावसंख्या 13, 4 फलंदाज बाद. आता मात्र क्लीन बॉल झालेले आहेत, इथं थोडे पिछाडवर चाललेले आहेत शिंपोली मास्टर संघाचे. 13 या धावसंख्येवर 5वा मोहरा बाद झालेला आहे तो शिंपोली मास्टरच्या संघाचा. पुन्हा एकदा
जी जे आहेत हे खरोखरच चांगली मेहनत घेत असतात. प्रत्येक वेळेस ज्या ज्या ठिकाणी टुर्नामेंट असते त्या त्यावेळेस चांगली मेहनत त्यांच्या मार्फत होत असते आणि ते हे षटक संपल्यानंतर पाणी घेऊन जायचं अल्लाद आपण.
चला सामन्याचं शेवटचं शतक आणि गोलंदाजासाठी गोलंदाज विनोद ठाकूर येतोय शेवटचं शतक घेऊन, सॉरी विनोद पाटील गोलंदाज येतोय शेवटचं शतक टाकण्यासाठी. विनोद पाटील शेवटचं शतक, ज्याचं वय जर तुम्ही बघितलं तर 61 वय चालू आहे त्यांचं, पण गोलंदाजी जर तुम्ही बघितली तर मला वाटतं बॅचलर गोलंदाज देखील त्याच्या मागे कमी आहे. पहिला चेंडू इथं ऑफस्टिकच्या बाहेर पडतोय, चेंडू जातोय फर्स्ट स्लिपच्या क्षेत्ररक्षकाला देखील डेड बॉलचा इशारा येतोय. इथं डेड बॉलचा इशारा आलेला आहे, कारण तर थोडा मला वाटतं काहीतरी थोडा प्रॉब्लेम होतोय, मात्र डेड बॉलचा इशारा संघ पंच सांगेकर यांच्याकडून आलेला आहे, कारण थोडं यष्टीरक्षकाचं मला वाटतं जे लक्ष होतं ते विचलित झालं होतं, त्याच्यामुळे तो चेंडूच पकडला आला नव्हता त्यांना. पुन्हा सामन्याचं नवीन शतक म्हणजे चौथं शतक चालू ते नवीन चेंडूपासनं. विनोद पाटील पुढचा चेंडू मारण्याचा प्रयत्न बघूया, असफल तर नाहीये पण चेंडू जातोय पंकज ठाकूर यांच्या हातात आणि फलंदाज इथं नंबर 6चा फलंदाज 13 या धावसंख्येवर बाद होतोय. मग अशुभ आकडा असं म्हणलं जातो 13 या धावसंख्येला, ते मात्र अशुभ आकडा तो शिंपोली मास्टर संघाला आहे, कारण त्याचे 3 फलंदाज लगातार 13 या धावसंख्येवर बाद झालेले आहेत. पंकज ठाकूर सर, मला वाटतं तिथं मान्यवरांचे काहीतरी सत्कार होतोय. हेमंत सर जरा बघायचं आहे तिथं. पुन्हा एकदा गोलंदाज विनोद पाटील आपल्या षटकातील पुढचा चेंडू, स्ट्राईकवर फलंदाज. पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न केला होता, थोडा मिस टाइम स्ट्रोक होतोय, चेंडू एजला लागून चेंडू फाईन लेगच्या दिशेनं जिथं पंकज ठाकूर उभे आहे. 14 व 13 वरून नंतर धावसंख्या पोहोचली ती 14 या धावसंख्येवर. 6 फलंदाज बाद 14 धावा, शेवटचं शतक मार्गस्थ आहे. विनोद पाटील आपला अनुभव पणाला लावतो या षटकामध्ये. पहिल्या चेंडूवर कॅच आउट झाला, दुसऱ्या चेंडूवर एक धाव भेटलेली आहे. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज होतोय, right arm over the wicket मारा, जिथं आम्ही बसलो त्या एंडकडनं गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न बघाय, फलंदाजाला देखील चेंडू दिसलेला नाहीये. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेला नाही, मला वाटतं तयार नाहीयेत फलंदाज. जो नॉन ज्यांनी मारला होता फटका तो ॲक्च्युली तयार नव्हता, परशुराम फलंदाज, त्याच्यामुळे एकच धाव मिळते. या एक धावेच्या साहाय्याने धावसंख्या पोहोचली ती 15 या धावसंख्येवर. याच्यानंतर होणारा सामना Bhati masters versus Gorai A. Bhati master संघाचा कॅप्टन किशोर यांनी टॉस जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. फुल टॉस चेंडू मारण्याचा प्रयत्न, लो फुल टॉस होता, थोडा पेसमध्ये थोडी गतीमध्ये कमी, असं म्हणा की लो पद्धतीचा चेंडू टाकला. फलंदाज जो होता त्या फलंदाजा काही करता आलेला नाहीये. पवन हा एक चांगला फोटोग्राफर देखील आहे, आज त्याला फलंदाजीसाठी देखील चान्स भेटलेला आहे. पुन्हा एकदा गोलंदाज विनोद पाटील आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन येतोय. आता मात्र चांगला चेंडू मारलेला आहे, पण नो मॅन्स लँडमध्ये चेंडू पडतोय. एक धाव पूर्ण केली जाते. पवन यांना दुसरी धाव घ्यायची आहे, मात्र होईल की नाही ते माहिती नाही आहे. इथं फलंदाज इथं जे कपिल सर जे पंच आहेत त्यांच्याकडून त्यांचं बोट हवेत आहे आणि त्यांनी सांगितलं की पवन हा फलंदाज इथं धावबाद होतोय. मात्र एक धाव मिळते, या एक धावेच्या साहाय्याने धाव संख्या पोहोचलेली ती 16 या धावसंख्येवर. 16 धावा 7 फलंदाज बाद. नवीन फलंदाज कोण आहे? चला प्रमोद पाटील आहे, त्याच्यासाठी एक बघूया.
प्रमोद पाटील सर येत आहेत, शिंपोली मास्टर संघाचे अध्यक्ष आहेत, मात्र त्यांना सामना खेळण्याचा चान्स भेटलेला आहे आज. विनोद पाटील यांचा पुढचा चेंडू प्रमोद पाटील सरांसाठी मात्र मारण्याचा प्रयत्न केला होता आणि क्लीन बॉल झालेले आहेत, क्लीन बॉल झालेले आहेत. पुन्हा एकदा नंबर 8चा फलंदाज इथं बाद होतोय 16 या धावसंख्येवर. आणि फक्त मला वाटतं 9 खेळाडू असल्या कारणाने असं म्हणा की ऑल आउट झालेलं आहे शिंपोली मास्टर संघ. 16 या धावसंख्येवर 17 धावेचं टार्गेट आहे ते अक्सा मास्टर्स या संघाला. मॅच संपलेला, विचारायची काही गरज नाहीये.
चला, इनिंग एक संपलेली, आपण स्वागत सन्मानाकडे सुद्धा वळणार आहोत. कोळी आगरी एकता समाज मंडळ मुंबई रजिस्ट्रेशन आयोजित आपण बघतोय आई एकवीरा चषक 2024 मध्ये नुकताच आगमन झालेल्या वर्सोवाचे मान्य श्री प्रेमनाथजी भांजी, त्यानंतर भगवानजी भांजी, त्यानंतर नटराज चिखले, त्याच्यानंतर विक्रांतजी चिखले आणि रमेश चमार हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. यांचं आपण स्वागत आणि सन्मान करणार आहोत. मंडळाच्या वतीने आपण त्यांचं स्वागत सन्मान करणार आहोत. सर्वप्रथम मी विनंती करतो, आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये यायचे. मान्य श्री प्रेमनाथजी भांजी यांना विनंती असेल की आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये यायचं, आपलं स्वागत आणि सन्मान केला जाईल. प्रेमनाथजी भांजी यांचा स्वागत आणि सन्मान केला जातोय, कारण वेळेत वेळ काढून आपण बघतो वर्सोवावरून मुंबईवरून या ठिकाणी मॅच पाहण्यासाठी आलेले आहेत. या लोणावळ्याच्या ग्राउंडवर आई एकवीरा चषक 2024 मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मंडळाचे अध्यक्ष मान्य श्री भास्करजी कोहली, त्यानंतर विश्वस्त मुकेशभाई भंडारी आणि इतर सर्व कमिटी मेंबर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जाईल. मान्य श्री प्रेमनाथजी भांजी यांचा हा सन्मान होतोय. हे आकर्षक अशी आपण बघतोय मोमेंटो आहे, हे आकर्षक मोमेंटो. आपण बघतोय हा सन्मान केला जातोय मान्य श्री प्रेमनाथजी भांजी, त्यानंतर भगवानजी भांजी, मान्य श्री नटराजजी चिखले आणि मान्य श्री विक्रांत चिखले, त्याच्यानंतर मान्य श्री रमेश चमार हे यांचा स्वागत आणि सन्मान केला जातो. आणखीन माहिती आम्हाला अशी मिळालेली आहे की मान्य श्री प्रेमनाथजी भांजी यांचा आज वाढदिवस सुद्धा आहे आणि वाढदिवसाच्या प्रेमनाथजी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आणि वाढदिवसासाठी आणखीन एक खास सन्मान या कोळी आगरी एकता समाज मंडळाचे संस्थापक विश्वस्त माननीय श्री मुकेशभाई भंडारी यांच्या शुभ हस्ते आपण बघतोय. त्यानंतर मुकेशभाई यांच्या शुभ हस्ते त्यांना आणखीन सन्मानित केलं जाईल. प्रेमनाथ भांजी यांचा आज वाढदिवस आहे, हे आपण बघतोय. सन्मान चिन्ह तर दिलेले आहे. त्यानंतर महाराष्ट्राचं महावस्त्र आणि पुष्पगुच्छ देऊन आज त्यांचा वाढदिवस आहे. प्रेमनाथजी भांजी यांचा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देताना या मंडळाचे संस्थापक विश्वस्त माननीय श्री मुकेशभाई भंडारी यांनी ऑल कमिटी यांच्यामार्फत वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you so much. सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती असेल, पुन्हा एकदा आपण आसनस्थ व्हायचं आहे. लो टोटल मॅच, पहिल्या मॅचमध्ये 57 रन्स आपल्याला पाहायला मिळाल्या, दुसऱ्या मॅचमध्ये 41 चेस झाल्या, पहिल्या मॅचमध्ये 57 डिपेंड झाल्या, म्हणजेच 50 पेक्षा जास्त रन्स यायला पाहिजे तर एक चांगलं टोटल आपण या ग्राउंडमध्ये म्हणू शकतो. मात्र आता जर आपण बघितलं तर टार्गेट जे आहे फक्त 17चं टार्गेट, खूपच कमी. लो टोटल मॅच आपल्याला पाहायला मिळेल. खराब बॅटिंग आपल्याला पाहायला मिळाली. काय जबरदस्त गोलंदाजी. अक्सा टीमचा जो निर्णय होता, टॉस जिंकल्यानंतर प्रथम बॅटिंग करण्याचा जो निर्णय होता तो निर्णय नक्कीच यशस्वी ठरवला त्यांनी पहिल्या इनिंगमध्ये आणि फक्त आणि फक्त 16 रन्सवर रोखलं ते गोराई बी या टीमला, सॉरी शिंपोली या टीमला रोखलं फक्त आणि फक्त 16 टीमवर शिंपोली टीमला. शिंपोली विरुद्ध अक्सा या दोन टीममध्ये ही मॅच आपण बघतो. आजची ही तिसरी मॅच आहे. यानंतरची मॅच ग्रुप बी मधून पहिली मॅच असेल, भाटी विरुद्ध गोराई ए या दोन टीममध्ये मॅच असेल. भाटी टीमने टॉस जिंकल्याने प्रथम बॉलिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. असं वाटते की हा सामना लवकरच संपेल. जसा सामना संपेल लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा फिल्डिंग करण्यासाठी भाटी टीमचे क्षेत्ररक्षकांनी. स्ट्राईक एंडला आहे संजय आणि नॉन स्ट्राईक एंडला आहे धुरंधर. धुरंधर धुरंधर बॅटिंग का दुकाने बघायची आहे, कारण 24 बॉलमध्ये फक्त 17ची आवश्यकता, मोठं टार्गेट नसेल या ग्राउंडवर. सिंगलने डबलने सुद्धा सामना विजय होऊ शकतोय. इशारा होतोय आमचे अंपायर संजय सांगेकर सर यांचा. आणि स्ट्राईक एंडला अंपायर आपण बघतोय जे आहेत कपिल सर. हे दोन अंपायर या टुर्नामेंटसाठी आपल्याला लाभलेले आहेत. दोन्ही अंपायरने आतापर्यंत चांगली अंपायरिंग केलेली आहे. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आहे निलेश लक्ष्मण कोळी. गोलंदाजी मार्कवर येतो. काहीतरी मॅजिकल गोलंदाजी करावी लागेल या ठिकाणी शिंपोली टीमच्या गोलंदाजाला. काहीतरी मॅजिक जर केलं किंवा पहिल्या 2 षटकामध्ये 4 ते 5 विकेट मिळवून आणि कमी रन्स जर दिल्या तर या मॅचमध्ये थोडीशी रंगत निर्माण होईल. नाहीतर हा सामना नक्कीच प्रेक्षकांना सुद्धा कळून चुकलेला आहे की 17 रन 24 बॉलमध्ये डिपेंड करणं कठीण गोष्ट आहे. पहिला बॉल, हा बॉल थोडासा पायामध्ये टाकला होता, लेग स्टंपच्या थोडा बाहेर, लेग स्टंपच्या बाहेर निघून खेळण्याचा प्रयत्न, डॉट होतोय. पहिलाच बॉल चांगला, सुरुवात अतिशय चांगली केलेली आहे गोलंदाजीमध्ये. पहिला बॉल डॉट जातोय. कोळी आगरी एकता समाज मंडळ मुंबई आयोजित आई एकविरा चषक 2024 आहे आयोजन. बॅकफुटला गेला, जबरदस्त शॉट, कट शॉट, बॉल जाईल डीप पॉईंटच्या दिशेने, कुठली संधी नाहीये. हा येतोय आई एकविरा चौकार. सत्कार सुद्धा होताना दिसतो आपल्याला त्या प्रेझेंटेशन बॉक्समध्ये. माननीय श्री चंद्रसेन कोळी गावदेवी स्पोर्ट्स क्लबचे मालवणीचे जे संचालक आहेत त्यांचा स्वागत सन्मान कोळी आगरी एकता समाज मंडळला मुंबई यांच्या वतीने केला जातोय. त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत आहे. हे आपण बघतो छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन सन्मानित केले जाते त्यांना, आपलं सुद्धा हार्दिक स्वागत. आणखीन एक चांगला बॉल टाकतोय गोलंदाज, एक चौका जरूर आलेला आहे. आणखीन एक चांगला फटका फोर्स केलाय लॉंगच्या दिशेने, बॉल वन बाउन्स जाईल बाउन्सच्या बाहेर, 4 रनसाठी चौकार. 8 वर ओ हवेत बॉल लॉंग ऑफला सरळ आमच्या समालोचन कक्षामध्ये येतोय बॉल 6 रनसाठी. आणखीन एक येतोय हा आई एकविरा षटकार. जाऊन पोहोचतोय 14 वर. फक्त आणि फक्त 3 रनची आवश्यकता मॅच जिंकण्यासाठी. ओ यावेळेस ऑफ स्टंपच्या बाहेर, लेग स्टंपच्या बाहेर बॉल सरळ जाईल फाईन लेगच्या दिशेने आणि हा वाईटचा चौकार अशा प्रकारे विजयी होतोय Aksa team. Congratulation Aksa and hard luck Shimpoli team. एकतर्फी सामना फक्त आणि फक्त जर बघितला पण तर 5 बॉलमध्ये हा सामना जिंकलेला आहे.